ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे शहर गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे कक्षाने मोठी कारवाई करत बेकायदेशीररित्या विक्रीसाठी साठवलेला कोडीनयुक्त कफ सिरपचा तब्बल सतरा हजार सहाशे चाळीस बाटल्यांचा साठा हस्तगत केलाय. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली असून आरोपींकडून लाखो रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एकतीस जानेवारी रोजी भिवंडीजवळील ओडकी स्वाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचला. यावेळी दिलीप पाल, ज्योतिधकास सिंग, दिनेश सिंग, श्यामसुंदर मिश्रा हे चार जण चारशे ऐंशी बाटल्यांसह मारुती डिझायनर कारमध्ये आढळून आले. चौकशीत इक्बाल साजन शेख याच्या ठिकाणी आणखी सतरा हजार एकशे साठ बाटल्या साठवून ठेवल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी या दोन्ही ठिकाणी छापा टाकून एकतीस लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा कफ सिरप जप्त केला. तसेच मालवाहतुकीसाठी वापरण्यात आलेला बारा लाख रुपयांचा टाटा ट्रकही जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे, अविनाश महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, अर्जुन करके रोकडे, पोलीस हवालदार दिनेश कुंभारे, प्रशांत भुरके, जयकर जाधव व जितेंद्र यांनी ही कारवाई केली आहे. बेकायदेशीर नशेच्या पदार्थांची विक्री रोखण्यासाठी पोलिसांनी घेतलेली ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे.
मालमत्ता कक्षाचे पोलीस अधिकारी अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे, ए पी I Mahajan आणि त्यांची टीम यांनी ए सी पी श्री डोंगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हद्दीमध्ये, नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित अ, स्विफ्ट डिझायर कार पकडली. त्या कारमध्ये चार इसम आणि चार बॉक्स होते. त्या बॉक्समध्ये अ, बेकायदा विक्रीसाठी किंवा जे नियमबाह्य विक्रीसाठी अ, औषधाच्या बॉटल होत्या, कफ सिरपच्या बॉटल होत्या. ते ऑनरेक्स कंपनीचं कफ सिरप आहे, ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचं केमिकल असतं, जे नशेसाठी त्याचा वापर केला जातो किंवा अंमली पदार्थ किंवा अंमली अ, पेय म्हणून त्याचा वापर केला जातो. ते ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये चेंबूर येथून अ, आमच्या टीमने इक्बाल अ, शेख यास अटक करून अ, आणखी त्याच्या ताब्यात असलेला, त्याच्या गोडाऊनमध्ये असलेला मुद्देमाल त्यामध्ये जप्त केला. एकूण मुद्देमाल एकशे सत्तेचाळीस बॉक्स, ज्याच्यामध्ये सतरा हजार सहाशे चाळीस ऑनरेक्स कप सिरपच्या बॉटल, अ, ज्याची किंमत अ, सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. अ, त्या अनुषंगानं अ, मालमत्ता कक्षाचे अधिकारी अधिक तपास करत आहेत. या गुन्ह्यामध्ये सदरचं ऑनरेक्स कफ सिरप हे हिमाचल प्रदेश येथील एका कंपनीमध्ये बनलेलं आहे. तेथून त्याचा जो डिस्ट्रीब्युशन आहे किंवा जे त्याचं वितरण आहे, ते वितरण बेकायदेशीरपणे कुणी केलं, ते बनारस मार्गे किंवा उत्तर प्रदेशच्या अ, राज्यामधून आपल्याकडे भिवंडीपर्यंत आलं, त्याचं वितरण कोणी केलं, त्या वितरणामध्ये कोण कोण अ, कोणा समावेश आहे, आणखी किती आरोपींचा समावेश आहे, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहे. सदरच्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत पाच आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये दिलीप पाल हा ट्रक ड्रायव्हर होता, त्याच्यासोबत ज्योती प्रकाश, दिनेश सिंग, अ, श्याम सुंदर आणि इक्बाल खान, इक्बाल शेख असे अ, एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. अजून यामध्ये कोण आरोपी निष्पन्न होतात का याचा अधिक तपास आम्ही करत आहे. कंपनीचं कफ सिरप आहे, याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचा द्रव्य असतो. याची आता जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. या साखळीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे अ, हिमाचल प्रदेशपासून अ, महाराष्ट्रापर्यंत किंवा आपल्या भिवंडीपर्यंत अ, कोण कोण याच्यामध्ये अजून आरोपी सामील आहे, त्याचं वितरण कंपनीतून बेकायदेशीरपणे कोणाकडे होतं, त्याचं कोण डिस्ट्रीब्युटर आहे, क्लिअरिंग अँड फॉरवर्डिंग एजंट त्याचं कोण आहे आणि अ, स्थानिक स्तरावर किंवा लोकल स्तरावर त्याचं कोण वितरण करतं, याचा आम्ही अधिक तपास करत आहोत.